पहिल्या याच्यामध्ये आपल्याला दिसत आहे तोंडामध्ये आलेला एखादा फोड जो तीन हफ्ते झाला.
अधून काळ तरी तो बरा होत नाही आहे किंवा तो खोलवर जातो आहे किंवा मोठा होत आहे तर तो मुख कर्करोगाचे लक्षणं असू शकते. मुखामध्ये आलेली असामान्य वाढ, तोंडाच्या आतमध्ये आलेला पांढरा रंगाचा चट्टा किंवा लाल रंगाचा तट चट्टा किंवा घसेमध्ये नेहमी खवखवणे, आवाजामध्ये झालेला बदल, बोलताना, चघळताना किंवा जेवण गिळताना त्रास होणे, तोंडामध्ये सतत वेदना होणे, झपाट्याने वजन कमी होणे किंवा संशयास्पद कुठलेही लक्षण नसताना आपले दात हलणे किंवा सैल्य होणे किंवा पडणे, तोंडाची दुर्गंध वास येणे, तोंडामध्ये बधिरता वाटणे असे काही लक्षणं असू शकतात. सोबतच मानेच्या आजूबाजूला गंड किंवा गाठ येणे. नेक्स्ट. तंबाखूमुळे तोंडाचा कर्करोग तो होतोच, परंतु इतरही आपल्या जीवनावर फरक पडतो. म्हणून तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थापासून दूर राहणे हे फार महत्त्वाचं आहे. तंबाखू सोडण्यासाठी काही उपाययोजनाचा आपण वापर करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचे, जेव्हा तंबाखू सोडायचे आहे तर प्रबळ इच्छाशक्ती असणे फार महत्त्वाचे आहे. तंबाखू सोडण्यासाठी एक तारीख सुनिश्चित करावे आणि ती तारीख आपल्या परिवारजनांना किंवा मित्र मित्रपरिवारांना सांगावे, जेणेकरून ते आपल्याला तंबाखू सोडण्यासाठी मदत करतील. आणि कितीही प्रयत्न केला, दिवसातनं एक वेळ असा येईल जेव्हा तुम्हाला वाटेल की किंवा ती तलफ येईल की तंबाखू खायचं आहे, त्यावेळेत काय करावे? त्यावेळेत स्वतःला दुसऱ्या कामात व्यस्त करावे किंवा आपलं लक्ष दुसरीकडे वळवावे. जसे की आपण काय करू शकतो, आपण एक ते शंभरपर्यंत मोजू शकतो किंवा शंभर ते एकपर्यंत मोजू शकतो. याने का होणार, आपण स्वतःला आवर घालतोय की तंबाखू तंबाखूपासनं दूर राहण्यासाठी किंवा फेरफटका मारण्यासाठी जाणे. तलफ फार वाढली तर आपण एक ग्लास पाणी पिऊ शकतो किंवा तंबाखूऐवजी आपण दुसरी गोष्ट म्हणजे लवंग किंवा बडीशेप याचा वापरही करू शकतो. भरपूर लोकांना जेव्हा तंबाखू सोडत असतात किंवा कुठल्याही प्रकारचं जेव्हा ते व्यसन सोडत असतात तेव्हा त्यांना फार तणाव किंवा चिडचिडपणा किंवा एकाग्रतेचा अभाव जाणवत असतो किंवा झोप न येणे अशाही गोष्टी असतात. त्यावेळेत त्यांनी काय करावे? नेक्स्ट. तर अशा वेळेत जेव्हा आपण तंबाखू सोडत असतो किंवा कुठलंही व्यसन सोडत असतो तेव्हा व्यायाम आणि योग हा फार फायदेशीर ठरतो. कारण व्यायाम काय करतो, आपलं शारीरिक हेल्थ चांगलं करत असतो. आणि दुसरं गोष्ट, जे निकोटीनचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये वाढलं आहे त्याला कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतो. आणि योगाने काय होतं, योगाने आपलं मन शांत होतं आणि एकाग्र होतं आणि तंबाखूची तलफ कमी करण्यासाठी ते मदत करतं. आणि मुख्यतः या काळामध्ये पाण्याचं किंवा द्रव्याचा वापर फार करावे, कारण निकोटीन किंवा कुठलेही टॉक्झिन आपल्या शरीरामधून ते निघून जाण्यासाठी लाभदायक असते. आणि दुसरी गोष्ट आहे स्वस्थ आहाराचा समावेश करणे. मी तुम्हाला आधीच सांगितले की मुख कर्करोगापासून दूर राहायचं असेल की त किंवा तंबाखूचं व्यसन असेल तर प्रबळ इच्छाशक्ती असणे फार महत्त्वाचे आहे. आणि दुसरं म्हणजे आपण एक तारीख सुनिश्चित करणे. तर मला खात्री आहे की भरपूर लोकांनी येत्या एक जानेवारीला ठरवलं असेल की आपण काही आपले जे बॅड हॅबिट्स आहेत त्याच्यापासून दूर जावं किंवा एक नवीन संकल्प केला असेल की तंबाखू किंवा मद्यपान हे सोडावे. तर मी आशा करते की मी जेही तुम्हाला उपाययोजना सांगितलं आहे त्याचा तुम्ही उपयोग नेहमी कराल म्हणून. धन्यवाद.
ठीक आहे, सर्वांना एक अधिक विनंती आहे की आपल्या या स्टेजच्या डाव्या साईडला आणि उजव्या साईडला काही स-, आपल्या चेअर खाली आहेत, तर मी विनंती करतो सुरक्षा रक्षकांना की त्यांनी त्या ठिकाणी महिलांना बसवण्याचा प्रयत्न करावे, कारण ते चेअर सर्व खाली दिसत आहेत. सो आज आपण या ठिकाणी तीनही कॅन्सरवरती आपण जाणून घेतलेलं आहे. त्यामध्ये तोंडाचा कॅन्सर आहे, गर्भाशयाचा कॅन्सर आहे आणि स्तनाचा कॅन्सर आहे. तर आपण मुख्यत्वे या तीनच कॅन्सरकडे का फोकस केला मेजरली, कारण कॅन्सरचे दोनशेहून अधिक प्रकारचे कॅन्सर असतात. तर त्यामध्ये आपण बघू शकतो की, अ, जसे की दोनशेहून अधिक प्रकारे आपलं फक्त पायाचे के-, नख, आपल्या हाताचे नख आणि डोक्याचे केस यालाच कॅन्सर होत नाही, बाकी शरीराच्या कोणत्याही भागामध्ये कॅन्सर होऊ शकतो. तर त्यावर उपाययोजना म्हणून जे बेसिक तीन कॅन्सर आहेत, तोंडाचा कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर आणि स्तनाचा कॅन्सर, याचं प्रमाण आपल्याकडे भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललं आहे. तर त्यावर उपाययोजना म्हणून हे जे तीन कॅन्सर आहे मेजरली, याला आपण एकदम सोप्या पद्धतीने आपण याला कॅन्सरला ओळखू शकतो, याचं वेळीच निदान करू शकतो. त्यामुळे या तीन कॅन्सरवरती आपण मेजरली फोकस करत आहोत. तर त्यामध्ये जसं की तोंडाच्या कॅन्सरचं मॅडमनी तुम्हाला सांगितलं की वेगवेगळ्या प्रकारचे त्यामध्ये जे काही लक्षणे आहेत, सि-, साईन अँड सिम्पटम्स आहेत, ते आपण बघितले तर आपल्याला या कॅन्सरपासून या कॅन्सरला आपल्याला थांबवता येते. बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याकडे कॅन्सरमध्ये जेव्हा पेशंट आपल्याकडे येतो त्यावेळेला पेशंट दुसऱ्या आपला पहिल्या दुसऱ्या स्टेजपर्यंत एक पेशंट हा क्युअर होण्याचे चान्सेस खूप सारे असतात, परंतु आपल्याकडे जास्त करून जे पेशंट्स आहेत ते तिसऱ्या आणि चौथ्या